आता बातम्या पाहूया विस्ताराने. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. पोलिसांकडून 50 लाख आणि नोकरीचं आमिष दाखवलं गेलं. सूर्यवंशींच्या कुटुंबियानं प्रकाश आंबेडकरांची भेट घेतलेली आहे. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियानं हा खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. पोलिसांकडून 50 लाख आणि नोकरीचं आमिष दाखवलं गेलंय असं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियानं म्हटलंय. सोमनाथ सूर्यवंशी यांची न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर वातावरण तापलं आणि या सर्व पार्श्वभूमीवर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियानं हा खळबळजनक दावा केलाय. परभणी दंगल प्रकरणातील न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आणि या भेटीत त्यांनी खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. सोमनाथच्या मृत्यूनंतर पोलिसांनी 50 लाख आणि नोकरीचं आमिष दिल्याचा सोमनाथ सूर्यवंशी यांचे भाऊ प्रेमनाथ यांनी हा खळबळजनक दावा केलाय.
असं आम्हाला ते आशा
मला बोलले ते म्हणजे आपले वंचितचे सरपंच आहेत माझ्या गावचे, योगेश जोगी म्हणून, युवराज जोगी, ते IT साहेबांशी बोलत होते, तुम्ही हे असं घटना झाली आणि तुम्ही त्या लोकांना हे केलं, ते प्रश्न विचारत होते, त्यांचं चालू होतं आणि ते घोरमाडे माझ्या जवळ आले आणि कोणाचं नको ऐकू, वाटलं तर तुला आम्ही दोन्ही भावांना ग्राउंडसाठी प्रशिक्षण देऊ आणि 50 एक लाख रुपये तुला, असं बोलत होते. ऐकलं नाही.
कुणाचं ऐकलं नाही. मी एकच बोलले, मला आणि पण एकच म्हणणं आहे माझं, पुढं पहिल्यापासून तुम्ही आधार दिलाय तसं माझं सगळं तुमच्यावरच विश्वास आहे. मला कुणाचं ऐकायचं नाही. भरपूर आमच्या समाजाचे आता 20 दिवस झालं आमच्या मागे लागल्यात, असं करतो अमकं करतो, दिल्लीला जाऊ मुंबईला जाऊ. मी अजिबात कुणाचं ऐकायला नाही बाबा.
हम्म.
हा, आणि जे करचाल ते तुम्ही करचाल आणि तुमच्या शब्दाच्या पुढे आम्ही जात नाही साहेब.
हो हो.
हा.